नमस्कार, आपण पाहतात लोकल वार्ता न्यूज. एसटीचा व मोटरसायकलचा भीषण अपघात, त्यात मोटरसायकल स्वार जागीच ठार. सविस्तर वृत्त असे की मौजे ढाळेगाव येथे चाकूर परभणी एसटी, ज्याचा क्रमांक MH 20 BL 1778, ही परभणीकडे जात असताना शेताकडून गावाकडे येत असणारा मोटरसायकल स्वार, त्या गाडीचा क्रमांक MH 23 S 8096चा भीषण अपघात झाला. त्यात मोटरसायकल स्वारचा जागीच ठार झाला. अपघात इतका भीषण होता की मोटरसायकल स्वारचा मेंदूचा अक्षरशः चेंदामेंदा झालेला आहे. त्या मोटरसायकल स्वारचे नाव महावीर विश्वनाथ गुंटे असे सांगण्यात आलेले आहे. वय 38 वर्ष असून त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असून गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.